आज या ठिकाणी शासनाने वैनगंगा, नळगंगा, नार, पार गिरणा, दमनगंगा, एकदरे गोदावरी ह्या नद्या जोडण्याचा प्रकल्प हाती घेतला आहे. पश्चिम घाटावरचं पाणी जे वाहून जाते ते अडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला आहे. माझ्या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती अशी आहे, अर्धा मतदारसंघ नगर आणि पारनेरचा मतदारसंघ गोदावरी खोऱ्यामध्ये त्याचं पाणलोट क्षेत्र आहे आणि अर्ध कुकडी आणि कुकडी क्षेत्रामध्ये आणि मुळा क्षेत्रामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला गोदावरी खोऱ्यामध्ये नवीन कुठल्याही प्रकारचा प्रकल्प घेता येत नाही, छोटासा बंधारा देखील नव्यानं घेता येत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी अत्यंत लोकांची त्या पाण्याची गैरसोय निश्चितपणे आहे. म्हणून जे पश्चिम घाटावरचं पाणी
तालुका हा पहिल्यापासून दुष्काळग्रस्त मात्र तालुका, कारण पाऊस जर झाला तरच इथले मात्र पिकं मात्र जोमाने मात्र उठतात. परंतु अनेक आमदार झाले, प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु जर बघितलं तर आताचे दमदार आमदार, नूतन आमदार श्री काशिनाथजी दाते यांनी खऱ्या अर्थाने हिवाळी अधिवेशनामध्ये अतिशय जबरदस्त असा प्रश्न मांडला पाण्याचा. 2 TMC पाणी मात्र आमच्या पठार भागाला उपलब्ध करून द्यावं असं खऱ्या अर्थाने विधानसभेच्या अध्यक्षाकडे मात्र गाऱ्हाणं मांडलं. त्यांनी सांगितलं निम्मा पारनेर तालुका गोदावरी प्रकल्पामध्ये येतो, निम्मा तालुका मात्र खऱ्या अर्थाने कुकडी प्रकल्पामध्ये येतो. तर आम्हाला नेमकं काही करा, परंतु आम्हाला आमच्या पठार भागाचा पाणी प्रश्न मात्र मिटवला पाहिजे. खूप दिवसापासूनचा हा पाणी प्रकल्प, कोणी जे आले परंतु सांगतात का मात्र आम्ही मात्र पाण्याचा प्रश्न मिटवणार, परंतु ते शब्द मात्र हवेतले हवेत जातात. आता बघूया नेमकं. पहिल्याच प्रथम मात्र जिल्हा परिषद पंचायत समिती लढवणारे श्री दाते पहिल्यांदाच दमदार आमदार झाले आणि मात्र पाण्याचा प्रश्न विधानसभेत मात्र त्यांनी टाकला. तर त्या शब्दाला कितपत प्रकारे मात्र शासन मात्र मंजुरी देते, कारण निधी बी भरपूर लागणार, निधीचं जाऊन द्या, परंतु पाठपुरावा नेमका कशा प्रकारे होतो येणारा काळच ठरवेल. परंतु शेवटी काहीही केलं परंतु पारनेरचा पाणी प्रश्न मात्र मिटला पाहिजे. परंतु सर्वजण मात्र जे दुष्काळग्रस्त भाग आहेत त्यांचा प्रश्न मिटवायला मात्र सर्वच राजकीय पक्ष, सर्वच नेते मंडळी आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राचा मात्र विचार केला पाहिजे. ज्या प्रमाणे सर्वात जास्त दुष्काळग्रस्त भाग कोणता, पाण्याचा खऱ्या अर्थानं पाणी कोणाला गरज आहे तिथपर्यंत मात्र पोहोचलं पाहिजे. असो काही असो, परंतु दमदार एंट्री ते केली. पुढं काही हो.
नूतन आमदार दाते सरांनी खऱ्या अर्थाने पाण्याचा प्रश्न मात्र खऱ्या अर्थाने पहिल्याच हिवाळी अधिवेशनामध्ये मात्र लावून धरला आहे. गोदावरी प्रकल्प, कोकडी प्रकल्प यामधून कोणत्या का होईना पाटाचं पाणी मात्र पारनेर तालुक्याला मात्र मिळालं पाहिजे. कारण जवळजवळ 60 ते 70% पारनेर तालुक्याचा भूभाग मात्र दुष्काळग्रस्ताने मात्र पीडित आहे आणि त्यामुळं मात्र खऱ्या अर्थाने दाते सरांनी पहिल्यांदा मात्र प्रश्न लावून धरला आहे पाण्याचा. पाण्याचा ज्यावेळेस प्रश्न मिटेल खऱ्या अर्थाने शेतकरी तेव्हाच सुखी आणि समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. कारण बाकीचे सर्वच जिल्हे असतील त्यांना मात्र पाणलोट क्षेत्रामध्ये तिथल्या तिथल्या आमदारांनी खासदारांनी मात्र पाणलोट क्षेत्रामध्ये आणलं, पाटाचं पाणी आणलं. परंतु पारनेर तालुक्याला आत्तापर्यंत भारत स्वतंत्र झाल्यापासून मात्र एकदाही मात्र बराचसा पाठपुरावा केला, परंतु एकाही सरकाराने मात्र आतापर्यंत पारनेर तालुक्याकडे मात्र लक्ष दिलं नाही. घोषणा मात्र बऱ्याच मोठमोठ्या झाल्या, परंतु लक्ष मात्र कोणी दिलं नाही. परंतु बऱ्याचशा आमदारांनी प्रश्न मांडले, परंतु ते प्रश्न मात्र हवेतच उरले गेले. परंतु आता पुन्हा एकदा मात्र नूतन आमदार दाते सरांनी मात्र पारनेरच्या पाणी प्रश्न किती जिव्हाळ्याचा आहे ते मात्र खऱ्या अर्थाने हिवाळी अधिवेशनामध्ये मांडला. परंतु आताचं पुन्हा सरकार मात्र भाजपा सरकार खरंच त्यांच्या मागणीकडं खऱ्या अर्थाने पाहते का का पाहिल का हे येणारा काळच ठरेल. परंतु पाणी प्रश्न मात्र जरूर मिटला पाहिजे.